शिक्षण हे सक्तीचं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर राष्ट्रीय
मध्ये जर ती भाषा आली तर त्यांना ती भाषा सहज शिकता येते आणि त्याच्यासाठी व्यवहारामध्ये भाषा येणं फार महत्वाचं आहे. आज काय झालेलं आहे, इंग्रजीच्या शाळांमध्ये मुलं तेवढ्यापुरती शिकतात.
पण जेव्हा आपल्या मुलांना इंग्लिश
उद्या येतील ना खेळायला इथं वाशीला.
आणि इंग्रजी भाषा जर येण्यामध्ये त्यांच्या आई वडिलांची किंवा परिसराची भाषा काय की जे घारापुरीमध्ये जी लोक साधारण म्हणजे शाळेत
कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
बरोबर आहे? आज चित्रकला स्पर्धेचा कोण राहिला असेल तर कृपया आपली चित्र आणून द्यायचे ताबडतोब, वेळ संपलेली आहे आपली. तर मग ते हिंदी असो, इंग्रजी असो, तमिळ असो, कन्नड असो, गुजराती असो, नक्कीचपणाने आपल्याला मातृभाषा, ज्याला आईची भाषा आली त्याला जगातील कुठल्याही भाषा शिकता येतात, बरोबर नाही?
अरे बंटी आला नाही मॅच तरी.
म्हणजे याचा अर्थ आता हल्ली पालकांच्या डोक्यामध्ये बघतो का नाही, पालकांच्या आता अशी झाली की मी इंग्रजी मीडियमला, इंग्रजी माध्यमामध्ये माझ्या मुलाला मी टाकलं म्हणजे मी सर्वस्व जिंकलं, मग त्याची इंग्रजी धड होत नाही, त्याची मराठी धड होत नाही. एन ई पी ज्याला आपण म्हणतो, तर यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत मातृभाषेतून शिक्षण हे सक्तीचं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर राष्ट्रीय शिक्षण कायदा आता आपला येऊ घातलेला आहे, कुठल्या राज्याने केलेलं नाही, परंतु ते पालकांनी देखील आपण त्याचा स्वीकार करायला पाहिजे की ज्याला मातृभाषेतून शिक्षण आलं त्याला जगातील सगळ्या भाषा येणारच. या माताशी तुम्ही ठाम आहात का सर?
तर बघ कसले कॅच केले.
जी आईची भाषा आहे ती त्यांची मातृभाषा. थोडंसं मी वेगळं म्हणेन की आईची भाषा जी असेल म्हणून जगातल्या त्याला सगळ्या भाषा येतील असं नाही, पण त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागेल म्हणून मला जगातील भाषा येतील असं नाही. परंतु जर आपण प्रयत्न केले तर जगातल्या सगळ्या भाषा ह्या प्रत्येकाला येणारच आहेत. आणि त्याचं उदाहरण आपल्याला समोर बऱ्याच जणांना माहिती आहे की जे घारापुरीमध्ये जी लोक साधारण म्हणजे शाळेमध्ये सुद्धा गेलेली नाहीत आणि त्या ठिकाणी मी जेव्हा घारापुरीला गेलो तेव्हा अगदी वयस्कर माणसं, म्हातारी माणसं, येस येस कम कम here, आणि हळूहळू त्यांच्या आता इंग्रजी म्हणजे निश्चितपणे झालेले आहे. चांगले इंग्रजी बोलतात, म्हणजे जे शिकलेले नाही त्यांना सुद्धा ते लाजवतात.
तिथं आहे, तिकडं आहे तो.
हे त्यांचे प्रयत्न आहेत आणि अनुभव आहे. म्हणजे व्यवहारामध्ये जर ती भाषा आली तर त्यांना ती भाषा सहज शिकता येते आणि त्याच्यासाठी व्यवहारामध्ये भाषा येणं फार महत्वाचं आहे. आज काय झालेलं आहे, इंग्रजीच्या शाळांमध्ये मुलं तेवढ्यापुरती शिकतात, पण व्यवहारामध्ये त्या भाषेचा वापर होत नसल्यामुळं
याच्या अगोदर या भाषेमध्ये होत्या युपी. तर तुमचं शिक्षण कुठल्या भाषेमध्ये झालं? हिंदी, इंग्लिश. मग आता महाराष्ट्रात तुम्हाला दोन तीन वर्ष झाली, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही खूप महत्वाची आहे आणि दोन तीन वर्षामध्ये तुम्ही जर यंग आहात, त्याच्यामुळे तुम्हाला मराठी भाषा यायलाच पाहिजे होती. आणि मग तुम्ही हे जे इंग्लिश ट्रान्सफर करताय ठीक आहे, पण आपला विषय मूळ आहे मातृभाषा. आणि ज्या महाराष्ट्रात आपण इंग्लिश इंग्लिश बोलणं अभिमानाची गोष्ट आहे, परंतु महाराष्ट्रात बोलणं, महाराष्ट्रात मराठी बोलणं योग्य की अयोग्य?
<laughs> तुला मग मगाशी कॉल लावला निघतानाच, आधीच आलो नसतो ना तर मग.
कसं आहे, कुठलीही भाषा शिकायची झाली ना तर पहिल्यांदा गरज निर्माण करावी लागते. आपल्याकडं जे बघा धंदे करणारे जे भले लोक आहेत त्यांना मराठी पण येतं, इंग्रजी, त्या प्रकारच्या लोकांशी त्यांचा व्यवहार चालतो. मग या ठिकाणी मॅडमचं कसं झालंय की ते मराठी भाषा बोलण्यासाठीची गरज निर्माण झालेली नाही. आज या स्पर्धेसाठी त्यांनी विषय घेतलेला आहे, हा त्यांचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नासाठी खरं तर त्यांचं अभिनंदन करावं लागेल, कारण जरी ते हिंदी भाषिक आहेत, इंग्रजी भाषिक असले तरी सुद्धा त्यांनी हा मराठी विषय निवडलेला आहे.
अगदी निश्चित निश्चित निश्चित.
हरकत नाही, त्यांच्या मताशी आपण सहमत आहोत.
कार्तिक काय विनोद
अजून काही प्रश्न?
दुसरा एक महत्वाचा मुद्दा, ठीक आहे, त्या युपीच्या आहेत ना तुम्ही, पण आपण जेव्हा आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमला घालतो, मुलं आपली शिकतात चांगली, सगळे इंग्लिश वगैरे बोलतात, सर लक्ष द्या जरा, इंग्लिश वगैरे बोलतात, परंतु त्यांना त्यांना मराठी भाषा नीट म्हणजे व्यवस्थित लिहिता पण येत नाही आणि व्यवस्थित बोलता पण नाही. जास्तीत जास्त महाराष्ट्रीयन असे ते इंग्रजी भाषेचा वापर करतात. तर हा हे योग्य की अयोग्य?
सर, आपला जो प्रश्न आहे ना हा फार महत्वाचा आहे. खरं म्हणजे मराठी भाषेबद्दल आणि इंग्रजी भाषेबद्दल जर बोलायचं झालं तर इंग्रजी भाषा जी आहे ही फक्त सव्वीस अक्षरांमधील भाषा आहे आणि इथं कुठेही काना मात्रा वेलांटी.
फोन लाव, फोन लाव.
आता जे चालू सामने आहेत त्याच्यामध्ये जो संघ विजयी ठरेल तो बक्षीस पात्र ठरणार आहे.
कारण त्यांनी जे सांगितलेलं आहे की प्रत्येक भाषेवर फोकस करायला पाहिजे, पण त्यांनी दुसरं पण असा मुद्दा एक घेतला की मराठी भाषा जर जास्त प्रमाणामध्ये यायची असेल तर मराठी भाषेमध्ये फोकस करताना त्यांच्या आईवडिलांची भाषा काय आहे आणि इंग्रजी भाषा जर येण्यासाठी त्यांच्या आईवडिलांची किंवा परिसराची भाषा काय आहे हा देखील तितकाच दिसून येत नाही.
बोल. हा, उद्या येतील ना खेळायला इथं वाशीला?
त्यामुळे काय होतं, मरा इंग्रजी भाषा अजूनही व्यवहारामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत नाही.
बांबूला कोणी हात लावू नका, जरा पाठी व्हा प्रेक्षकांनी.
मी काय म्हणतो, आपण तिघे पण शिक्षक आहोत. ह्या दिदीने सांगितलं की जवळजवळ नंतर किती तीन चार वर्ष झाली. आपला बघा बहुभाषिक मुलगा पहिली.